आज या ठिकाणी बैठक पार पडली दादा, बैठकीत काही अंतिम निर्णय झालाय?
दादा, हा अडीच तास बैठक झाली.
काल आणि आज दोन दिवस सतत भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी I Athawale गटाच्या सर्व नेत्यांच्या एकत्रित बैठका झाल्या. बैठकीमध्ये काल जसे प्रस्ताव एकमेकाला शेअर केले होते, प्रत्येक पक्षानं आपापल्या पक्षासोबत चर्चा करून आज अंतिम प्रस्ताव आज आमच्या बैठकीमध्ये दिले गेले. जो काही अंतिम प्रस्ताव आज आला त्यावर विचार करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही तिन्ही मित्रपक्ष एकत्र बसून शेवटचा निर्णय उद्या आम्ही करणार आहे. मला असं वाटतं की जी चर्चा आमची झाली ती अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. चारही पक्षाचे नेते एका मुद्द्यावर आम्ही आलो. केवळ श्रेष्ठीच्या कानावर टाकून या युतीचा शेवट करायचा अशा प्रकारचा निर्णय आज झाला. मला असं वाटतं की युती होण्यामध्ये आता कुठल्याही प्रकारची फारशी अडचण राहणार नाही.
जागा वाटपाच्या संदर्भात
उद्या साधारण किती वाजेपर्यंत
फॉर्म्युला सांगता येईल का दादा?
काही फॉर्म्युला सांग.
तयार केला तो पूर्णपणानं जवळपास आमच्या सगळ्या पक्षाला मान्य आहे आणि तो फॉर्म्युला श्रेष्ठीच्या मान्यतेसाठी आम्ही पाठवणार आहे. श्रेष्ठीची मान्यता आल्यानंतर आम्ही ती युती
उद्या साधारण किती वाजेपर्यंत हा निर्णय होण्याची शक्यता आहे?
उद्या संध्याकाळी आमची शेवटची बैठक होणार.
चलो खोतकर साहेब.
Thank you.